नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता कापसाचा बाजारभाव 8000 होण्यासाठी आपल्याला आणखीन या ठिकाणी किती वाट पाहावी लागणार? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता कापसाचा बाजारभाव 8000 होण्यासाठी आपल्या सर्वांना आणखीन या ठिकाणी किती वाट पाहावी लागणार? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव 8000 होण्यासाठी आपल्याला या ठिकाणी आणखीन किती वाट पाहावी लागणार? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता कापसाचा बाजारभाव 8000 होण्यासाठी आपल्या सर्वांना आणखीन या ठिकाणी किती वाट पाहावी लागणार? हा जो तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. तर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात असणारी कापसाची बाजारभाव पातळी, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात सध्याच्या कंडिशनला असणारी कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती व या सर्वांचा कापसाच्या भावावर भविष्यावरती कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो याबद्दलची माहिती आणि या सर्वांचा उलगडा करत असताना आपल्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल की कापसाचा बाजारभाव मग देशांतर्गत बाजारामध्ये 8000 होण्यासाठी आपल्या सर्वांना आणखीन या ठिकाणी किती वाट पाहावी लागणार?
तर चला मित्रांनो, प्रत्येक प्रश्नाचा उलगडा करूयात. बघा, आंतरराष्ट्रीय कापूस बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कापसाची बाजारभाव पातळी ही 68 पासून 72 सेंटच्या दरम्यान आहे. आणि लक्षात घ्या, जर कापसाचं भविष्य बघितलं, जरी 15 जानेवारीपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचा भाव दबावात दिसत असला, जरी देशांतर्गत बाजारात 15 जानेवारीपर्यंत कापसाचा भाव दबावात दिसत असला तरी देखील कापसाचं भविष्य उज्ज्वल आहे. कारण या वर्षी आपण बघू शकतात की आंतरराष्ट्रीय व देशांतर कापसाच्या उत्पादनात घट आहे. या घटीचा परिणाम थेटपणे आंतरराष्ट्रीय कापसाच्या भावावरती मार्च एप्रिल महिन्यात होऊन कापसाचा बाजारभाव 80 सेंट्सपर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको. यालाच दुजोरा म्हणून देशातील कापसाच्या भावात सुद्धा अनुकूल परिस्थिती निर्माण होऊ शकते. ही परिस्थिती कापसाच्या बाजारभावाला 100% तेजी प्रदान करणार. शिवाय देशातील कापसाच्या उत्पादनाच्या घटीसह देशातील असणारा कापसाचा वापर हा कन्सिस्टंट राहणार आहे. शिल्लक साठा कापसाचा अजिबात नाही, म्हणून मागणी पुरवठ्यात 100% तफावत निर्माण होणार. आणि या सर्वांचा एकत्रित विचार केला तर कापसाच्या मागणी आणि पुरवठ्यात ही जी तफावत निर्माण होणार ही कापसाच्या भावाला 100% 8000 पार घेऊन जाणार. पण कधी? तर बघा, सध्याची भावपाती 6800 ते 7200 दरम्यान आहे. 15 जानेवारीपासून आवक कमी होईल तर कापसाच्या भावात सुधारणा होईल आणि तिथून हळूहळू कापसाचा भाव वाढत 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 जाऊन मार्चच्या एंडिंगला किंवा एप्रिलच्या मध्यात जर कापसाचा भाव देशातील बाजारात 8000 पार गेला तर मला वाटते आश्चर्य वाटायला नको. विक्रीचा विचार करत असाल तर सामान्यतः तुम्हाला एकच गोष्ट सांगू इच्छितो की कापसाचं भविष्य थेटपणे दिसते उज्ज्वल आहे, म्हणून कापसाची विक्री न करता आपण थांबला तर आपला होऊ शकतो फायदा. तरी पण आपल्या आर्थिक परिस्थितीनुसार आपण सर्वजण घेऊ शकतात यथोचित निर्णय. भविष्यात देशातील बाजारात कापसाचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.